नमस्कार. हे एक यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक घटना घडली आणि ही घटना 1.5 महिन्या अगोदरची आहे. हे अमित पवार आहे, माझे मित्र आहे आणि घाटंजिला म्हणजे आर्णी तालुक्यामध्ये अंजी नाईक नावाचं गाव आहे, त्या गावात राहते. म्हणजे राजकीय वैमनस्यातून एखादा माणूस का करू शकते, तर यायच्या घराले इलेक्ट्रिकचा करंट लावला रात्री पावसाचे दिवस आणि इलेक्ट्रिकच्या करंटच्या जे वायर आहे ते यायच्याच बोर्डमध्ये टाकले आणि 110 फूट वायर टाकला जिकडून घराची एंट्री आहे आणि बिलकुल दरवाजाला चिपकून टाकला, जेणेकरून दरवाजा उघडल्या पाहिजे बरोबर कोणी मरण पावलं पाहिजे अशा उद्देशानं. आणि हे करंट लावल्याच्या नंतर रात्री हे यांचे भाऊ आहे, तुमचं नाव? हा, मनीष पवार.
मनीष.
मनीष पवार. आता बंदी फॅमिली संपवायची, या समोर येणारी ग्रामपंचायत जिल्हा परिषदचे जे इलेक्शन आहे तर याच्या उद्देशानं, काहून तर पवार घराण्याची या गावामध्ये मागच्या 25 वर्षापासून सत्ता आहे ग्रामपंचायतवर बा, आणि हे कोणाले सत्तेत येऊ देत नाही. आता लोक निवडून देते, ठीक आहे, आणि राजकीय वैमनस्यातून एवढं टोकाचं पाऊल एखाद्या गावातल्या व्यक्तीनं उचलावं ही लाजीरवाणी परिस्थिती आहे. आणि अशी घटना घडते महाराष्ट्रात का राजकीय वैमनस्यातून यायच्या घराले करंट लावला. हे रात्री लघवीसाठी उठले, पत्नी उठल्या आणि आता पत्नीनं दरवाजा उघडला, जसा दरवाजा उघडला आता बाहेर पडायचं बा, आता हातातच तार आला आणि त्या पडल्या, त्या करंट लागून तिथंच त्या मृत्युमुखी पडल्या. लगेच हे गेले तर यायच्या हाताले सुद्धा करंट लागला. यायच्या मांडीला दाखवा, मांडीवरचं हे दाखवा, दाखवा, खोलून दाखवा, काय ना दाखव रे. हे पहा, हे मांडीवरचे घाव पहा, ठीक आहे, मांडीवर हे ताराचे घाव आहे करंटचे, ठीक आहे, आणि ह्या पूर्ण पाय इथं असा कापला आहे पहा, ठीक आहे. या हे सुद्धा मृत्युमुखी पडले असते, पण हे थोडक्यात वाचले, कारण जिथं सॉकेट टाकलं होतं ते सॉकेटच्या सॉकेट तुटलं, ते वायरच तुटला तिथून, आणि जे लोक धावून आले असते म्हणजे त्या दिवशी 10-15 लोक मरण पावले असते या घटनेत. म्हणजे एखादा व्यक्ती इतकं टोकाचं पाऊल कसं घेऊ शकते? याच्यात 6 लोक यांनी सांगितलं आरोपी आहे, विनोद चव्हाण, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, चेतन चव्हाण, राजू जाधव आणि इंदल राठोड. आणि तिथचे जे पालकमंत्री आहे राठोड साहेब, का नाव द्यायचं, संजूभाऊ राठोड, यायचे हे रिलेटिव्ह आहे म्हणते आणि पालकमंत्री या केसमध्ये हस्तक्षेप करून राहिले असं त्याचं म्हणणं आहे. आता ही जी केस आहे तर या केसमध्ये गुन्हा दाखल झाला, पण यायच्या घरावर ही पहिलीच वेळ नाही. हे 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 पहा, ह्या 2015च्या आणि हे पेपरले बाकायदा ही घटना आली, टीव्हीवर सुद्धा आली. हे जे करंट लागून महिलाचा मृत्यू झाला, हे पहा, दाखव, जवळून दाखव, ठीक आहे. हे पहा, राजकीय द्वेषातून घराला, ठीक आहे, लावला विद्युत करंट, महिलेचा मृत्युमुखी, ठीक आहे, घातपात घडून आणल्याचा कुटुंबियाचा आरोप, ठीक आहे. त्याच्यानंतर हे पुण्यनगरीला आली, राजकीय, ठीक आहे, द्वेषातून सरपंच कुटुंबाला संपवण्याचा कट, ठीक आहे. 27 जुलैले हे पेपरले न्यूज आली आणि 26ची घटना, 26ची ही घटना आहे, म्हणजे 26च्याच रात्री आहे ना, 25च्या रात्री, हा ठीक आहे, म्हणजे 26 सुरू झाली होती. आणि याच्यावर, याच्या घरावर म्हणजे याच्या पवार कुटुंबियावर याच्या अगोदर निवडणुकीच्या वेळेस 2 वेळा हल्ले झाले, त्याचे हे FIR आहे, ठीक आहे. हे पहा, 2015चा FIR, त्याच्यात IPC section 143, 147, 144, 149, 336, 337, 294, 506, 427, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या पुन्हा, ठीक आहे, हे लावलेले त्याच्यावर लावलेले खटले आहे, म्हणजे त्यानं याच्या अगोदर सुद्धा यांच्या घरावर हमले करून यांना मारण्याचा प्रयत्न केला, अश्लील शिवीगाळ केली, ठीक आहे. आणि याच्यातले 3 आरोपीले अटक केली, 3 आरोपी फरार होते, एका आरोपीले हायकोर्टातून बेल भेटली काल, ठीक आहे. जो मेन ज्यानं विनोद चव्हाण, सुदाम चव्हाण आणि गणेश राठोड यानं प्लॅन केला आणि 3 लोकांना तो इम्प्लिमेंट केला, चेतन चव्हाण, राजू जाधव आणि इंदल राठोड. आता यायचं म्हणणं हे आहे का हे उद्या पुन्हा आमच्यावर हमला करू शकते, आमच्या जीविताले धोका आहे, ठीक आहे. पोलिसांनी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे, ठीक आहे. आता विषय असा आहे का जे तार आहे, ठीक आहे, जे तार हे केली, जप्त केली, त्या तारेवर त्याचे ठसे असू शकते, हाताचे ठसे वगैरे असू शकते, ठीक आहे. तर ते फॉरेन्सिकमध्ये चेक करायला पाहिजे. त्याच्यानंतर जे आरोपी आहे संशयित, त्याचं तिथं काही सापडते का ते तवाच पाहायला पाहिजे होतं. ह्या साऱ्या गोष्टी बारीकाईनं जर केल्या तर या केसचा निकाल लागू शकते. एका महिलेचा जीव गेला आहे, एक फॅमिली अनाथ पडली, 2 लेकरं आहे त्याले, 2 मुलं आहे ना, एक मुलगा एक मुलगी, हा. आता ते सुद्धा लहान मुलं मुली वारले असते आणि बाहेरचे जे धावून आले असते ते सुद्धा मृत्युमुखी पडले असते. म्हणजे हे कशा पद्धतीनं म्हणजे इतकं राजकीय एखादा सूड हे करावं. आणि ठीक आहे, हे जे ज्यानं प्लॅन केला ते पोलीस अधिकारी होते का? पोलीस होते. हेच आहे का ते? गणेश राठोड. हे गणेश राठोड आहे, हे पोलीस अधिकारी होते म्हणते. ठीक आहे, ज्याच्यावर यायचा संशय आहे तर त्यांना आता बेल घेतली, फरार होते ते. आणि हे जे लोक आहे, ठीक आहे, तर आता याच्यावर असा बी प्लॅन केला होता का याच्यात यायलेच फसवायचं. ठीक आहे, आता यायले म्हणजे यायची पत्नी यायलेच फसवायचं बा, यायनच करंट लावला होता आणि यायनच मारायचा प्लॅन केला. पोस्टमार्टम मध्ये तर सापडन का अगोदर मारून बा तिथं करंटच्या तिथं नेलं. आता ते त्याचे भाऊ आहे, म्हणजे यायचे साये आहे ते, ठीक आहे, वडील आहे, हे वडील आहे मुलीचे, जे काका आहे. आता हे यायच्या सोबत असते का? म्हणजे हे सरळ सरळ, ठीक आहे, मारण्याचा प्लॅन केला. याच्यात पालकमंत्र्यांनी हे म्हणत आहे की या केसवर पोलीस प्रशासनावर दबाव आहे, SP वर दबाव आहे. तर माझी SP साहेबांना विनंती आहे का या केसचा, ठीक आहे, कोणताही राजकीय हस्तक्षेप न होता तपास व्हायला पाहिजे आणि या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. कारण आज एका आईचा जीव गेला आहे, दोन पोरं अनाथ झाले आहे एका आईपासून, आणि याले जबाबदार, ठीक आहे, हे जर लोक खरंच असन दोषी तर याची प्रॉपर तपास करून कोर्टात केस दाखल करायला पाहिजे. आणि केसही दोनच दाखल केल्या, एक 302 आणि एक BNS 3 कंसात 5. पण तिथं 6 आरोपी आहे तर दंगलीच्या केसेस लागते, ठीक आहे, कटाच्या केसेस लावायला पाहिजे का यांनी कट रचून तो गुन्हा केला, ठीक आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे, त्या आरोपीले चौकशीसाठी बोलवायला पाहिजे. हे बाकीचे जे आरोपी आहेत ते अजून फरार आहे, तो सुदाम चव्हाण आणि गणेश राठोड. तर हे जे काही झालं तिथं ते अत्यंत चुकीचं झालं, ठीक आहे, अत्यंत निंदनीय झालं. याच्यात महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन या केसेसचा निकाल लावायला पाहिजे. अशी घटना कोण्याही गावात होऊ नये आणि राजकारण इतकं टोकाले जाऊ नये असं मला तरी वाटते बा, का एखाद्या व्यक्तीचा जीव घ्यावा किंवा अख्खं कुटुंब राजकीय वैमनस्यातून संपवावं, हे अतिशयोक्ती झाली राजकारणाची. म्हणून हे फॅमिली एक आशा घेऊन आली माझ्याकडं, ठीक आहे का सर, असं असं झालं, आम्ही आता काय करायला पाहिजे, तर म्हणून हा एक व्हिडिओ घेतला. अशाही घटना महाराष्ट्रात घडून राहिल्या ह्या तुम्हाला माहीत असाव्या आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे आणि पालकमंत्र्याला विनंती आहे का तुम्ही या केसमध्ये दखलंदाजी करू नका. या केसमध्ये या लोकांचे जे आरोप आहे ते वाजवी आरोप आहे का एखाद्या, ठीक आहे, घरची जेव्हा स्त्री जाते तर ते मुलं उघड्यावर पडते, त्या मुलाच्या भवितव्याकडे पहा आणि पुन्हा अशी त्या गावात घटना नाही झाली पाहिजे. जसं 2015ले, ठीक आहे, एवढ्या मोठ्या केसेस त्या लोकांवर लावल्या आहे आणि एवढ्या लावल्या असूनही याच्या जीविताला धोका आहे, तरी त्या व्यक्तीला बेल भेटते. उद्या त्या व्यक्तीनं पुन्हा यांच्यावर काही हल्ला केला किंवा काही, ठीक आहे, प्रूफ किंवा त्याचे जे पुरावे आहे ते संपवण्याचा प्रयत्न केला तर असंही तो व्यक्ती करू शकते. म्हणून थोडासा पोलिसांनी याच्यात योग्य आपल्या कायद्याच्या चौकटीत राहून या केसचा निकाल लावण्यासाठी तपास करावा एवढी मी विनंती करतो. आणि पुन्हा या केसमध्ये, ठीक आहे, नार्को टेस्ट किंवा लाईव्ह डिटेक्टिव्ह टेस्ट करू शकते. जर पोलिसांना संशय वाटते का याच्यात कोणी आरोपी आहे परिवारातले, तर यांची नार्को टेस्ट करा आणि जे संशयित आहे त्यांची नार्को टेस्ट करा, म्हणजे सर्व पाप लेखायचं उघड झाल्याशिवाय राहणार नाही जो कोणी आरोपी असेल तो. अशी माझी मागणी आहे. ही मागणी पोलीस प्रशासनाने थोडंसं त्याच्याकडं, ठीक आहे, कोर्टाची परवानगी घेऊन यांची नार्को टेस्ट करावी, चार्जशीट दाखल करण तेव्हा, आणि लाईव्ह डिटेक्टिव्ह टेस्ट करावी, जेणेकरून आरोपी मिळन. धन्यवाद.